घरगुती गॅस सिलेंडरमधील गॅस अवैधरित्या खाजगी वाहनांमध्ये भरणारे दोघेजण मध्यवर्ती गुन्हे शाखेच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मध्यवर्ती गुन्हे शाखेचे पोलीस पथक पेट्रोलिंग करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप माळी यांना मिळालेल्या माहितीने वडाळा डी जी पी रोडवरील महाराष्ट्र मोटर्सच्या पाठीमागे नाल्यालगत पत्र्याच्या शेडमध्ये घरगुती वापरात येणारे गॅस सिलेंडरमधील गॅस अवैधरित्या खाजगी वाहनांमध्ये भरत असल्याची माहिती मिळाल्याने पथकाने सदर ठिकाणी सापळा रचून सोपान शिवाजी अडांगळी यास ताब्यात घेत एक लाख सत सातशे रुपये किमतीच्या मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली मध्यवर्ती गुन्हे शाखा वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंचल मुदगल, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास चव्हाणके, प्रवीण माळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेरखान पठाण, किशोर देसले, पोलीस अंमलदार योगेश परदेशी, प्रजित ठाकूर आदींनी ही कारवाई केली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.